महाबोधी महाविहाराच्या संदर्भातली ही आज ऐतिहासिक बैठक. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या राजधानी असलेले शहर, आज या शहरापासून आम्ही सुरुवात केलेली आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, छप्पनच्या पूर्वी आम्हाला बुद्ध माहीत नव्हता. का पडणार साहेब? आम्हाला बाबासाहेबांनी बुद्ध दाखवला, आम्हाला बाबासाहेबांनी बुद्ध सांगितलं. याचा अर्थ हा की छप्पनच्या अगोदर कुणीतरी ते बुद्धविहार, महाबोधी महाविहार सांभाळत होता. आम्ही बाबासाहेबांचे पाईक आहोत. ज्यांनी ते आतापर्यंत बुद्ध धम्म तो विहार सांभाळलं, आम्ही त्यांना साधुवाद देतोय, त्यांचा आभार मानतोय, त्यांना धन्यवाद देतोय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मी वारंवार सांगत आहे, decision out of discussion. Discussion व्हावी, चर्चा व्हावी आणि निर्णय व्हावा. निर्णय झाला पाहिजे. भारतातील राहणाऱ्या सर्व जाती, धम्म, पंथ या लोकांना येणाऱ्या काळामध्ये आम्ही अपील करणार आहे, भेटणार आहे, त्यांना साधुवाद देणार आहे. छप्पनच्या अगोदर ज्यांनी हे बौद्ध विहार सांभाळलं त्यांचा देखील आम्ही आभार मानणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की आमच्या भावनाची आपण कदर करावी, कारण आम्ही बाबासाहेबांचे पाईक आहोत. आज ही वेळ नाहीये, परंतु सांगा वाटतंय, ज्या बाबासाहेब आंबेडकराला पण पगोपगी दुःख देण्यात आलं, त्या महामानवांना संविधान बनवायची ज्यावेळेस वेळ आली तर कुणावरती कुणा धर्म धर्म पंथ जात कुणाबद्दल एवढीशी विरोधात त्यांनी काही केलं नाही, त्यांनी काही लिहिलं नाही. त्याचे पाईक आहोत आम्ही. आणि म्हणून आम्ही आता सर्वांना सोबत घेऊन एक हे आंदोलन मोठं उभं करणार. आणि मला आज आनंद झाला की प्रत्येक जण आपापल्या ताकदीने या मैदानामध्ये उतरले. अनेक वर्षाच्या नंतर असं एकीचं बळ या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. नमो बुद्धाय, जय भीम.